बापरे, नॉस्टॅल्जिया, नॉस्टॅल्जिया हा एकमेव शब्द आहे. म्हणजे खरंच आहे, आम- अं, त्या भाषणामध्ये माझा शब्द आहे ना, कॉलेजचे दिवस म्हणजे सोनेरी दिवस असतात आणि ते सगळं त्याच्याकडे मागे वळून बघताना कसं वाटतं, तसं आत्ता या क्षणी मला वाटते की तो आज पंचवीस वर्षांपूर्वीचा चित्रपट आणि आज बघताना ते सगळं अक्षरशः सोनेरी म्हणजे सोनेरी अ- आहे ते आणि ते आठवत आहे. आणि गंमत तीच वाटते की कधी कधी आपण बघतो की काळाच्या ओघामध्ये आपण पुढे आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की अरे हे असं करायला पाहिजे होतं, ते तसं करायला पाहिजे, ते थोडं, पण आजही हा चित्रपट बघताना तेवढाच तो आनंद देतोय. ही त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण खरं तर सस्पेन्स चित्रपटात असं असतं की सस्पेन्स माहिती असेल तर लोक जरा म्हणतात की माहिती आहे बाबा, पण हा चित्रपट म्हणजे फक्त सस्पेन्स नाही, ती मैत्रीची गोष्ट आहे, ती कॉलेजच्या जीवनाची गोष्ट आहे, ती सस्पेन्स आहे, त्यातले नाते इतके छान दाखवले, त्यामुळे प्रत्येकाला काही ना काहीतरी कनेक्ट व्हायला त्याच्यामध्ये एक हे आहे. म्हणजे कोणाला तरी ते नातं कनेक्ट होतं, कोणाला तरी मैत्री कनेक्ट होते, कोणाला तरी तो सस्पेन्सचा भाग कनेक्ट होतो. त्यामुळे अत्यंत मला असं वाटतं की प्र-, म्हणजे, म्हणजे मला तर हा बघताना आता जाणवलंच की अतिशय हृदयाच्या जवळचा चित्रपट आपण म्हणतो ना, तसं very close to my heart असं म्हणू शकतो आपण. आणि म्हणून मला असं वाटतं की आता आम्ही तर बघितलं, पण मला आता फार असं वाटतं की पुढच्या पिढीनेही तो बघितला पाहिजे. आणि म्हणूनच मला वाटतं मच्छिंद्रने हा घाट घातलेला असावा बहुतेक, की कारण त्यां-, ते याच्याकडे कसं बघतायत ना हे जाणून घ्यायला मला फार उत्सुकता वाटते. त्यामुळे, अं, यावं, या पिढीच्या लोकांनी यावं आणि तो बघावा आणि, अं, त्यांना कसं वाटतंय ते सांगावं. म्हणजे मला वाटतं मच्छिंद्रने पण ते त्याचा हेतू साध्य होईल. आणि फार फार छान वाटलं. म्हणजे सगळं डिरेक्शन, सगळ्यांची कामं, रायटिंग, सगळं म्हणजे एव्हरीथिंग असं एक होलसम एंटरटेनमेंट आहे. अरे म्हणजे काय माहितीये, म्हणजे मी तर फारच एकच दिवस होते तिकडे, पण गंमत त्यातली तीच आहे. मला असं वाटतं की या ज्या मुली आहेत त्यातल्या, ज्या कॉलेजमधल्या, त्यांच्याकडे आठवणींचा खजिना असणार आहे याच्याबद्दल. कारण एकतर ते शूटिंग झाले औरंगाबादला, म्हणजे आमचं जिथं कॉलेजचं जीवन झालं, घडलं, तिथे ते झालेलं आहे. म्हणजे मच्छिंद्र पण औरंगाबादचा आहे, सगळेच आम्ही औरंगाबादचं, तर त्याच्यामुळे तिथे ते झाले हे त्यातलं विशेष आहे. त्यामुळे तिथल्या कॉलेजच्या आठवणी त्याच्यामुळे आमच्या जागृत झाल्या, ही त्यातली एक गंमत आहे. आणि खूप म्हणजे आता तुम्ही बघाल त्याच्यामध्ये इतके ना कॉलेजचा जो गॅदरिंगचा प्रसंग आहे तो शूट करताना तर एवढी मजा आलेली आहे, कारण की सगळं म्हणजे ते त्या वयाच्या मुलींकडूनच आलेलं असल्यामुळे ना ते इतकं लाईव्हली आणि इतकं छान झालेलं आहे. आणि अजूनही म्हणजे त्यातलं काहीच तुम्हाला आउटडेटेड वाटत नाही ना, ही त्यातली मजा आहे. तर मला असं वाटतं ना की अजून त्यातला कंटेंट आणि त्यातला भाव, त्यातलं स्पिरिट, त्यातली मजा ही अजूनही जशीच्या तशीच आहे असं मला वाटतं. आणि तेच मला वाटतं चांगल्या फिल्मचं लक्षण असतं की ती काळाच्या कस-, कसोटीवर जेव्हा उतरते तेव्हा ती बेस्ट फिल्म ठरते. आणि आत्ताच्या पिढीला तर ते मला बघावं याच्यासाठी वाटतं की त्या काळामध्ये तो बनवलेला चित्रपट पण आजही तो इतका रिलेट होतो आणि आजही तो तितकाच जवळचा वाटतो. त्यामुळे त्यांनी तो निश्चितपणे बघावा. म्हणजे एक तर त्यांना त्या काळाचंही भान येईल आणि आताचंही येईल, म्हणजे दोन्ही दृष्टीने त्यांनी तो बघावा असं मला वाटतं. त्यामुळे सगळ्यांनी वेळात वेळ काढून, म्हणजे यंग जनरेशन, कारण आता अनेक जणांचे जेव्हा फोन येतात ना की आम्हाला आमचं कॉलेजचं जीवन आठवतं, आम्हाला हे आठवतं, आम्हाला ते आठवतं, तर त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी जाऊन हा अनुभव घ्यायची गोष्ट आहे, ही सांगायची गोष्टच नाहीये. यावं आणि त्यांनी बघावं आणि एन्जॉय करावं.
हा चित्रपट जेव्हा बनवला तेव्हा तो काळाच्या फार पुढे होता. त्यावेळेस मुली इतक्या फॉरवर्ड नव्हत्या आणि
नाही नाही, त्या चित्रपटाचं हेच आपण टॅगलाईन अशी होती, मरा कक्षा रुंदवणार, मराठीपणाच्या कक्षा, जो जे खऱ्या अर्थाने ते योग्य होतं.
मराठीपणाचा कक्षा रुंदावणार. आणि आत्ताच्या काळामध्ये हा सिनेमा आजचा वाटतो,
Yes, hundred percent.
कदाचित येणाऱ्या काळात तो आणखी जवळचा वाटेल.
हो, नक्की नक्की, तेच त्याचं वैशिष्ट्य आहे मला असं वाटतं.